खिडकीतल्या ताई अक्का वाकू नका, कोण पैसे देतो मला पिचवून टाका.
कोकसे गावचे माजी सरपंच भरत पाटील साहेब, माजी उपसरपंच सन्माननीय ऋषिकेश भोईर साहेब, प्रदीप मागे, त्याचप्रमाणे हँडसम पर्सनॅलिटी आमच्या कुरुंद गावचे सन्माननीय पाटील साहेब, आपण पाहतोय अनेक मान्यवर मंडळी आणि वडोली अनेक आपण पाहतोय मान्यवर मंडळींचं या ठिकाणी आगमन होतंय. आलेल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत स्वागत स्वागत. यस, RK पालवीसाठी जोरदार टाळ्या. डीजे
टाळ्यांच्या गजरात प्रेरित करा, कारण आपल्या टाळ्या या मनोऱ्याला खऱ्या अर्थानं ऊर्जा देतील. RK PALVI विद्यालयाचे विद्यार्थी म्हणून ओळखत आहेत.
राकेश शिरसाट, त्याचप्रमाणे तुषार आयटी यांना विनंती करतोय आपण आपले मनपूर्वक स्वागत. नावं घेतल्यानंतर आमच्या दोन आमच्या मंडळाचे जे सदस्य आहेत त्यांना नावं घेतल्यानंतर मला वाटतं पुढे आलेत. हल्ली कार्यकर्त्याचे पाय जमिनीवर असायला हवेत, कारण तुम्ही आमच्यातले वेगळे नाहीत.
तुझी माझ्याशी गाठ फिरवून तू पाठ तुझा फोडीन मी मा.
सन्माननीय जगदीश पवार साहेब,
लाल लाल पागोट गुलाबी शेला चिंट्या दादा गेला जीव झाला वेळा.
ओके. नाही नाही, या ठिकाणी आमच्या महिला भगिनींचं आगमन झालेलं आहे. म्हणजे ज्यांची संकल्पना आहे, आमच्या कोर वहिनींना विनंती आहे आणि श्रेयाताईंना, तुम्ही दोघी जणी ना त्या लकी ड्रॉच्या बॉक्स जवळ जायचंय आणि दोन चिठ्ठ्या तुम्ही तुमच्या म्हणजे एक पुरुष गटाच्या बॉक्समधून एक चिठ्ठी आणायची आणि एक महिलांच्या ह्याच्यातून आणायची आहे. सौभाग्यवती विशे मॅडम, माजी उपसभापती पंचायत समिती भिवंडी यांचं आगमन झालंय. विशे मॅडम त्यांना जॉईन व्हा आणि तिघी जण दोन चिठ्ठ्या आणा.
लकी ड्रॉ, लकी ड्रॉचा पहिल्यांदा बघा प्रेक्षकांसाठी लकी ड्रॉचे 2 कुपन, त्यातील एक महिला मानकरी असेल आणि एक पुरुष मानकरी असेल. कोण आहेत मानकरी हे आपल्या अनुभवाला मिळणार आहे. पण डीजे मानवी,
एक सूचना आहे, मंडप डेकोरेटर्स आपण कुठे असाल तर लगेच स्टेजशी संपर्क साधायचा आहे. मंडप डेकोरेटर्स.
चला मनोरा जिल्हा परिषद शाळा.